नाही नाही मला माझ्या बाहेर नाही जमणार हो. नाही
मला तर माहित नाही गाय विकायची म्हणून, मला काय माहितीये गाय विक घ्यायला आले.
तुला माहिती नाही, तुला काय माहिती करायचं माझ्या घरात? तुला काय माहिती करायचं? मी घरात मोठा दादा माणूस आहे का तू मोठी घरातली?
मग मग मला पण नको का माहित व्हायला?
अरे पण तुला माहित व्हाय मग आता इकल्यावर माहित होईनच ना तुला.
अजिबात नाही, विकायची नाही ती.
अहो आबा असे कचकचीचे गाय आहे काही?
जाओ तुम्ही भाऊजी.
नाही कचकच नाही व्हायचं, काहीच कचकच आहे.
मग आता तुम्ही घरात सांग.
अहो, काय
शेंगा तर वाळू घातल्या आता, आता पाऊस येतो की काय काय माहिती, तोपर्यंत काय माहित किती वाळतात काय माहिती.
आबा घर नाही का नू?
आबा का नाही येत घरी? काय काम होतं का?
कुठे गेले? हा त्यांच्याकडे काम होतं.
हा ते शेतात गेलेले तर.
शेतात गेले का?
हा
सकाळी तर मला म्हणले तुम्ही घरी या म्हणे, मी घरीच येत.
हा घरी होते सकाळी ते, पण आता थोडा वेळ झाला गेले तर.
हा
येतील ते.
हा त्यांना काही निरोप पाठवत नाही का?
निरोप का? निरोप तर नाही आता, येतील पण थोड्या वेळात ते.
येतील का?
हा काही काही काम होतं का?
बरोबर. हा त्यांच्याकडे अर्जंट काम होतं. मला म्हणे तुम्ही सकाळीच या म्हणे घरी, मी सकाळीच आहे, घरी थांबतो म्हणे.
हा सकाळी ते असतात घरीच, पण आता थोड्या वेळापूर्वी गेले होते, तर येतील मग. त्यांना फोन करून मग बोलवते, नाही तर थांबा ना, मग येतील ते.
मग थांबू का जाऊ मी? असं करू का?
हा थोडा वेळ थांबा, चहा बी घ्या मग.
मग आता कधी? मला जरा अर्जंट काम होतं, पण आता ते घरी नाही म्हणल्यावर आता काय?
नाही येतीलच ते, मी चहा बी बनवते तर बसा मग.
हा का? बरं बरं चाल, बसतो मी तिथं पडवी तवर.
हा
आबा कुठे गेले काय नो? मला बोलावलं इथं आणि मग तिकडं वावरात जाऊन बसली.
हा येतील ते, थांबा थोडा वेळ,
अरे पका नाना यायची होती घरी, आले की नाही कोणाला ठाऊक. हो नाही नाही केला आणि काहीच नाही केलं, कणकणीत काही काम नाव माणूस लय टक्क्या आहे, त्याच्या मग लय काम राहतं. त्याला गाय द्यायची आहे. हो आता आला काय तू?
हा ना माझ्या मागं गडबड आहे, काय करावं काय कळा ना मला.
चहा करते मी.
या आबाचं काम असंच आहे, घरी बोलवायचं आणि कुठं तरी कामाला निघून जायचं, म्हणजे दुसऱ्या माणसाच्या डोक्याला टेन्शन.
राम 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 राम.
अहो राम राम आबा.
काय लेट लेटच झालं हो, कौशिक आले
अहो मला येऊन अर्धा तास झाला आबा.
असं आहे का?
मग काय
अरे मला ते शंका झाली मग मला ते बांधून निघलो मी, म्हणलं पकाना फोन लावायचा होता तो राहून गेलो आणि पकडायला लय तक तक चालू राहत अशी म्हणलं.
तक तक काय आता ते दोन व्यापारी भेटले, ते म्हणे चला आमच्याकडे दोन गाय आहे पाहायला.
हा हा हा
मग आता मी म्हणलं आबाला पाहिला वायदा दिला आपण, पहिला आबाकडे जाऊन यावा.
हा हा
त्यांचं मला म्हणे नाही नाही चला त्या भोकरला चला, ते दोन गाय आहे म्हणे, पाट्या दोन गाय आहे, आपल्याला पार्टी लागत नाही ना.
बर नाही आपले गाव आहे ना.
हा त्याच्यामुळे मग म्हणलं चला यांच्याकडे जाऊन येऊ अगोदर आणि यांच्या दोन पाहून घेऊ आपण.
हा हा नाही नाही आपली एकच द्यायची.
एकच आहे का?
हा एकच द्यायची.
आणि मला काय म्हणतो तू क्या म्हणे मग आबाकडे पाच गाय आहे म्हणे कायला.
काय? अहो पाच हाई पण एकच द्यायची, चार घरी ठेवायचे ना.
असं वय म्हणजे तुमच्याकडे पाच आहेत बा.
हा हा माझ्याकडे पाच आहेत घरी आणि मग आपल्याला एकच द्यायची.
हा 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 बर मग दो गाबणी ती द्यायची ती का पार्टी
नाही नाही गाबणी ती देऊन टाकायची, पा फारशी नाही.
तीच आहे का?
कसं का आता पिळायला कोण नाही, पोरग तिकडे गेले बाहेर आणि एकच येते ते रान त्याला बेतत नाही बाकीचं काम.
हा हा का?
मग घरी पिळायला कोण नाही, आपल्या पुढे घरपुरतं दुधापुरतं काढ का ही आहे ती ठेवायची बाकी. मग ही रे दुधाची तीस लिटर दूध देते.
अ, कशी आहे? दु- तीस लिटर. दात दात केले का?
हा, पंधरा. नाही नाही, चार जाते.
चार दात आहे का?
हा, चौशी एकदम प्युअर आहे.
मग दाखवता का मला लगेच?
काळी भांडी. हा, लगेच, काय अडचण नाही.
बरं चला.
पण पण पकडा ना. हा बा, तुम्हाला इथंच बोलून घेतो. सौदा झाला का खुटर पैसे लागतील रे भाऊ.
अहो आबा, मी आजपर्यंत गावामध्ये तुम्हाला माहिती आहे माझा व्यवहार.
हा, नाही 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 नाही, हवा पकडा ना, घरातला यावर आहे. हवा संबंध कशी असू पण काय यावर यावर झाला पाहिजे. मला काय माहिती तुम्हाला.
तुम्ही चला तर खोट्यावर एकदा मला गाय ते दाखवा, मग इथं काय बोलून फायदा आहे?
हा, नाही नाही, तुम्हाला बोली- बोली केलं असं.
नाही नाही, बोली तर होईन ते, तुम्ही चला पहिले.
हा, काय नाही, तिकडे गेलो माहिती.
काय काय म्हणले, गाय विकायची?
हा,
नाही नाही, गाय विकू नका, राहू दे ती आपल्याला.
का बरं? अरे कोण सौदा करी, कोण पिळी ती?
राहू द्या, काय नाही होत, पिळतील ना ते, दूध काढतील त्याचा.
अरे त्यांनी त्याला एकच गाय जर झाली मग ती पळायला तो का दूध काढायचा?
हा पिळतील ते, राहू द्या, विकू नका गाय.
तू पिळशील काय?
नाही नाही, मी नाही, पण ते पिळतील ना.
तो नाही पिळत नाही. त्या दिवशी बोलत काय वर भांडण केलं त्यांना माझ्या सगळं काही काम ना माझे एक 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 फुकून टाकायचे. आता माझ्या डोक्यात खटका बसलाय नको ती.
नाही ते काय पण होईल, पण गाय विकू नका.
ते काय ऐकू नका म्हणजे तू कोण सांगणार?
हा
माझ्या बापाने काय का तुझ्या बापाने काय?
पण राहू द्या ना, आता तेवढीच राहिली ना आपल्याला गाय.
अरे ते पोरगं आलं तन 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 टावळ मार होतात खरं टावळ मार होतात खरं काय काय उद्या करायचं रे?
खाऊ द्या, काय नाही होत, पण विकू नका गाय.
नाही नाही, मला माझ्या माझ्या नाही जमणार हो. नाही
मला तर माहित नाही गाय विकायची म्हणून, मला काय माहितीये गाय विक घ्यायला आले.
तुला माहिती नाही म्हणजे तुला काय माहिती करायचं? माझ्या घरात तुला काय माहिती करायचं? मी घरात मोठा दाटा माणूस आहे का तू मोठी घरातली?
मग मग मला पण नको का माहित व्हायला?
अरे पण तुला माहित व्हाय मग आता इकल्यावर माहित होईनच ना तुला.
अजिबात नाही, विकायची नाही ती.
अहो आबा, असे कचकचीचे गाय आहे काही?
जाओ तुम्ही भाऊजी.
नाही, कचकच नाही व्हायचं, काहीच कचकच आहे.
मग आता तुम्ही घरात सांगायचं ना आबा.
अहो, काय अहो, सांगायला का आता घरात मी मोठा दाटा आहे, मी काय बाहेर करायचा सल्ला घेऊ का?
अहो, वहिनी तुमची इच्छा जर नसेल ना तर आम्ही- मी काय असंच निघून जातो. तसं काय नाही, तुमच्या घरात भांडण नको.
हा नाही नाही, विकायची नाही.
अहो पकडणार द्यायची आपल्याच काय करा तुम्ही यांच्याकडून नाही लागत आपल्याला द्यायची काय?
मग माझं काय म्हणणं आहे, आबा म्हातारे झाले, तुम्हाला पण पाहायचं आहे, चार पाच गाया, ते पोऱ्या तिकडे कामाला आहे, तुम्ही तो कव्हर करणार आहे.
हा, तो अहो तो घरी आला का संध्याकाळी मरणाचा माझ्या दात खातो माहिती का?
मग
आणि तिकडे बावीस एकर ती शेती पाहिजे, ही आठ एकर शेती पाहिजे आणि काय काय करायचं रानात पंधरा वीस शेळ्या आहे रानामध्ये तिथं, त्याला काय काय उद्योग करा सांगा बरं शेडवर तिथं.
हा शेडवर का?
आणि मग त्याला तो आल्यावर बोलवतो. मग मग मी म्हणलं आता आली मांड होऊन जाते आणि पैसे लाख भर रुपये अशा हिशोबात माहिती चालू होतं. ही पडली आयडी मध्ये.
आता मा
नाही नाही, विकू नका गाय, राहू द्या ती. बाकीचं काही पण दुसरं करा, पण गाय नका विकू.
बाकीचं काय दुसरं काय काय नको का?
हा.
बरं पकडा ना, मी आता कधी त्याच्या तिच्या नावावर सल्ला घेतो, तिच्या नावावर सल्ला.
हा नाही, तुम्ही घरच्या घरी तुमचा काय असेल ना तुमचा विचार घ्या घराचा, नाही तर काय होईन, मी जाईन गाय घेऊन आणि तुमच्या घरात वचन वाद, ते नको आपल्याला.
हा नाही नाही, आता मी काय करू? नाही नाही, वाद काय तुम्ही काय फुकट थोडीच नेणार बघा ना.
फुकटचा काही विषय नाही ना, पण आता मी मी गाय घेऊन जायचो, घरात तुमचे वाद व्हायचे, ते कटकटीची गाय माझ्या घरात वाद व्हायला बसली.
मग तेच ना वाद काय करणार? हा हा, ते पण कोणती गोष्ट आनंद नाही बरं राहते बा.
हा असं सौदा आपला झाला म्हणजे नाही एकदा मी लगेच उचलून येणार ना.
हा ठीक आहे तुमचं. हा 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 हा
हा, मग आता ते जर तुमच्या कटकट होऊन झालं तर माझ्या घरात कटकट होईन ना हो.
नाही नाही बरोबर, कटकटीत कोणती गोष्टी नकोशी.
हा असं बरं, येऊ का मी मग?
ठीक आहे, ठीक आहे. हा बिंदास काय अडचण नाही. काही चहा बी काही बघा ना.
नाही नाही, चहा ना का आता माझ्या मागे आहे ना गडबड आहे, ते मी नाही का ते दोन व्यापारी थांबेले त्यांच्याकडे पाहतोय दोन गाय आहेत काय.
हा असं आहे का?
तुमचं काय असेल ते मला नाही का निरोप देऊन टाक संध्याकाळी.
बरं बरं बरं, तुम्हाला संध्याकाळी लगेच निरोप देतो.
बरोबर, येऊ का?
हा काही काम नाव त्या बी काय खाल्ला कुठं ते म्हणजे नको म्हणले,
हा केला होता. नाही आधी त्यांना पाणी ते दिलं नको म्हणले होते ते का.
नको म्हणले ते.
हम्म.
आणि मग त्या मोठ्या माणसं आले चहा हजार बिजार ठेवायचा हे करायचं ना.
आम्ही चहाच ठेवायला गेलते तर तुमचा आवाज ऐकला मग बाहेर आले.
बरं मला काय माहिती तुला आमचा आवाज ऐकला मग मला आतमध्ये बोलून घे, माझ्या किमती घे शिकले का तू?
काय म्हणजे किमती काय तुम्ही मला सांगायचं ना आधी, मला काय माहिती.
अरे तू तुला सांगायला तुला गव्हर्नर आहे का? तुला सांगायला कोण तुला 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 इथून कोण यावर करता का आम्ही?
मग घरातले माहित पाहिजे ना आपल्याला काय विकायचंय काय नाही.
अरे आमच्या बापला काय माहिती ना आमचं काय चालू आहे काय नाही. तो बाया माणसाला तो नाटक काय करणार आहे व्यवहारामध्ये
पण आता नाही विकायची ना काय आपल्याला नाही लागत
नाही काही तर मग कोण करी पाच आठ वाजता उठून सकाळच्या वारी चल चल कोणा करायचं रे हे कुठे वाटेने वाटे ढिलाले शेमू उड उड तुमची माहिती का?
काय नाही आम्ही करू राहू द्या विकू नका.
कवा करू हो बरं तो नवरा येऊ तो नवरा सांगू मग काय ते आणि मग पाहतो तो सल्ला काय ते उद्या बोल तू सगळे पाठ वाचतो तर कुठू मग सांगतो तुला काय ते हे झापी नाही सगळं.
तुमचं विकायचंच आहे काय पण.
काय हो, साडे अकरा वाजले तरी बाहेर राहण्यात यायनात अजून. काय शिन झालं हो ह्यो? हे रोजा राजीचं कामच असं होतं बरं का. आता हे अं, सोयाबीन खुरपायची दहा बायाची टोळी आहे, अजून एकीचाही तपास नाही. आता तीनशे रुपये हाजरी द्यायची हो, हाजरी काही थोडी नाही. आता या साडे अकराला आल्यावर परत गाड्याकडे पाहते आणि पाचला घरी अं, निघाते. काय एक काम परवडत भाऊ शेतीचं.
राम राम तात्या,
राम राम. का हो बघा नाना,
काय चालू आहे? लय निवांत बसले तुम्ही घोडाला टेकून तर.
अहो काय झालं, सोयाबीन खुरपायला द्यायची बरं का, सोयाबीन खुरपायला द्यायची, दहा बारा बायाची टोळी पाहिली.
हा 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 हा
पण त्यांना म्हणलं होतं उक्त देऊन टाकू, पण ते उक्त घ्यायला दादा ना त्या म्हणे पाऊस येतोय जातोय, मग त्याला लांबाचं म्हणे, तर मग आम्हाला का नाही रोजानच द्या म्हणे बरं का.
हा हे बाया,
मग तीनशे रुपये हाजरी कबूल केली. साडे अकरा वाजले, पावणे बारा होत राहिले तरी बाई आहे ना हो.
ही बायाचं आहे ना तुम्ही सांगूच नका. आज आहे ना बाया आणि माणसं गडी टायमावर हजर होत नाही कोणत्या याच्यावर. पैशाला बरं टायमावर हजर होती.
अहो सोमवार नाही उगू देत.
सकाळी दहाला ना आठला न घरी न द्या मामा पैसे न द्या तात्या पैसे न द्या नाना पैसे. हे कोणती पद्धत झाली त्यांच्यावाली?
आता पैसे कसं सोपी गोष्ट आहे का हो? तीनशे रुपये हाजरी द्यायची, आता तुम्ही विचार करा, बारा बायत पैसे झाले किती त्यांचे. हा
मी ना त्या आबाकडे गेलो होतो गाय पाहायला.
बर
तिथं त्यांच्या घरी कचकच चालू झाली हो मरणाच्या त्या गायवरून. ते सुनबाई त्यांच्या मोकार धाव धाव बोलू राहिले त्या आबाला.
बर
काय करावं म्हणलं बा, आता गेलो एक गाय घ्यायला आणि त्या मोकार तमाशा घातल्या होत्या बायाने तिथं घरी.
हा नाही नाही, आबाचं काम कसं आहे आता त्याच्या हातात नाही राहिलं. ते ते पोरग आहे ना, आबा आबा झाला सांग काम आहे बरं का, त्याच्यावर काय पोर आता सदर देत नाही.
हा नाही हो, त्यांच्या हातात व्यवहार राव सगळा घरचा, आणि तुम्ही म्हणता सांगा मी कस का झाला.
नाही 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 सांग कामेच तो. आता
सुनबाईच्या हातात व्यवहार गेला का अक्का?
अहो त्या भाऊसाहेबानं काय केलं, त्याच्या बायकोच्या हातात व्यवहार देऊन टाकला
हा अरे मग मला नाही वाटत मग गाय आपल्याला भेटल म्हणून तिथली.
बरं का.
हा
आबाचं कसं झालं, पैसे आले का दी याला व्याजानं, दी त्याला मीटरनं, असं चालू आहे. आणि मग ते पोरं म्हणते हा इकितो टिकितो, आणि मग घरात पैसेच नाही ना.
अरे
त्याच्यामुळं काय झालं ते थोडं खेळ लांबलेला आहे त्यांचा.
असं झालंय का?
हा
आता अवघड झालो मग काय, आता मी त्या भरशावर राहत नाही. मग आता पाहतो व्यापाऱ्याकडेच गाय दोन तीन, या आबाकडे नाही जात मग आता. तुम्ही असं मानल्यावर तर मग आता डोळे उघड्यासारखं गंमत झाली आता.
नाही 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 ते काही खरे नाही. तुम्ही जर चालायचं म्हणत असलं तर जाऊ बुवा आपण.
नका नका जाऊ द्या, माझ्या डोक्यातूनच गेलते, जातो मी. तुम्ही मा- तुमच्या माग गणगण, माझ्या डोक्या माग गणगण झाली आता.
बर बर.
अरे ढिल्ल झालं राव.
काय रे?
हे बांधू लाग बरं.
हा थांब थांब, काय याच्यात?
अरे भोपळे आहेत.
अरे या वाडे मोठा लेणे येते का रे भोपळे?
अरे ते ना त्या तिखट भाकरीसाठी ना लय भारी लागत ते, मोठालेच भोपळे लागत, किसून खायची राहते ती.
काय ते तिखट भाकरी असं आहे का?
हा हे आवळून दी बरं.
बरं तुला आवळून देतो मी. थांब, सोड सोड.
हा इकडून फिरव, आज फिरव.
बस बस बस, अरे लय टाईट झालं, सोड आता.
हा
जाय आता तू, मला बी लय टाइम झाला आता, तुला बी टाइम होईल.
बर बर.
हा बाजारला जाऊ का मग?
हा हा जाऊ का? हा बाजारला चाललोय मी.
त्या राजूला बांधून दिलं, त्याचे काय भोपळे जाते हुशारायला. म्हाताऱ्यांना भोपळ्याचं बी आणत नाही. बाया कुठे कोण? सोने, अरे सोने, काय करते का?
काय हो? काय नाही,
काय करत होती मग घरात?
आवरत होते घर.
असं आहे का?
हो. काय हो तुम्ही ते आबाला काय विकायला सांगितले काय?
हा कोणला?
आबाला
हा मग काय करते मग त्या गाईला ठेवून?
कशाला विकता, राहू द्या ना आपल्याला.
राहू द्या.
मग
तू शेणकूर करशील का तू? हा
त्याचं काय पण होईल, पण राहू द्या ना आता, ती दूध देणार आहे.
अरे मी शेणकूर करू का वावरातलं पाहू का त्या शेळ्याचं पाहू, काय काय करू मी? हा
मग ते गायवरच आलंय का सगळं?
तो या असं तुला काय उचलत नाही, एवढं एवढं पातीला उचलत नाही तुला लवकर, तर ते एवढं मोठं शानाचं गमील उचलीशी का तू? हा
त्याला काय होतंय मग, राहू द्या ना आता. मी नाही उचलीत म्हणून काय विकायची का लगेच?
अरे मग तिला ठुती काय मला तू सांग ना, तू काय ठुती तू?
आपल्याला दूध देणार आहे ते, आता घरामध्ये दूध होईल.
अगं दूध होईन पण मग किती हाल होती तुला माहिती आहे का? तू घरात नसतं तो तो घरातलं पाहती बाहेरचं पाहती का तू मला सांग ना का ग? हा
मग विकायचीच आहे का तुम्हाला?
अरे मग काय ठुती ते आबा?
ऐका एवढ्या वेळेस माझं.
अरे आबा जसं करीन तसं करू दे, आबाला काय तू बोलत राहती? आबाच्या मनानं होऊन द्यायचं, आबाच्या पुढं बोलायचंच नाही आपण.
हा आबाला तर विकायलाच लागलेले आहेत सगळं, एक एक विकायचंच पडलंय.
अरे आबा आबा आहे ना, ही गाई इकून लगेच एखादी मांडीवर आणि पैसा करते आबा यारा पेरी.
हा काही नाही दुसरे आणणार ते, हेच ठेवणार आहेत गाई.
मग तू असं कर, तू आहे ना घरचं जनावरचं तू सांभाळ, शेण पाणी सगळं तूच करायचं, गवत बिवत.
काय?
मी वावरातलं पाहिन, मला काही नाही, मी घरचं काहीच पाहणार नाही.
हा हा मी नाही करणार काही.
आणि मग कशाला तू डोक्याला येड्या करून घेते? जाऊ दे ते म्हातारी इकू राहिली इकू दे ना, काय आलं तू ती?
तुम्ही करीत असतात म्हणून म्हणलं ना का विकू. आता बाकीचं नाही करावं लागत का?
अरे कशाला? अरे मी बी अरे मी बी मा बी काही जीव आहे का नाही?
एवढं केल्याने काय होईल?
मी हे हे बी पाहतो, वावरातलं पाहतो, त्या शाळेचं पाहतो, कोणतं कोणतं पाहू मला सांग ना तू.
बरं बघा मग काय करायचंय तुम्हाला.
हा काय नाही, ही म्हणत होती ते आबा गाय इकू राहिले म्हणे.
मग विकून टाकू द्या ना, तुम्हालाच करावं लागतं दोघांना.
हा मग तिला तेच म्हणलं, हिला काही काम होत नाही, हे घरातलंच करती, हिला कधी गमीला उचलता येईन का मला सांग बर तू.
नाही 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 वहिनी देऊन टाका, आबा जे बोलते ते.
हा मग
तुम्हालाच करावं लागतं, पाच वाजता तुम्हाला सुटावं लागतं दोघांना.
अरे हे कोण नाही उठत, ते म्हातारं ते मोकळात गावात, ही बस राहते घरात, मला करावं लागत. हे
बरं नका ऐकू माझं, करा जे करायचं ते ते मला तरी काय करायचंय.
तू कशाला डोक्याला ताण घेती, गपचूप तू घरात तो तो कर ना.
हा.
काही आपलं डोक्याला हेडॅक देते माणसाच्या.
काय झालं काय माहित त्यांना, पण मी सांगते त्यांना तेवढं टाकून द्या विकायला सांगते त्यांना.
काही आपलं डोक्याला हेडॅक घ्यायचं, माया डोक्याला एक तर ताण तर ताण, त्याच्यामध्ये आणखीन ही बाया बी आणखीन ताण देते. म्हातारा बरं इकून राहिलं तर इकून द्यायचं, तर ही म्हणते की नाही नाही काय इकायची, हिला बाहेरचं काम होत नाही, तिला घरातलंच सुधरत नाही तर बाहेरचं कुठून करीन ती. तिच्या हातापाय पाहिले एवढे एवढे.
अरे शिपणा जरी खाते ते बाळाचं.
काय बाबा तुम्ही ते गाय इकायला व्यापारी बोलत होते ना,
काय रे हा बोललो होतो ना.
मग काय झालं? मग काय झालं आपल्या घरात?
आपल्या घरात आहे का तालव्या? हा तुझी बायको तर माझ्यावर मरणाची बिघडली.
काय म्हण तुम्हाला?
हा काही कायची नाही, आमकं करत नाही, फलन करत नाही, बिस्तर करत नाही.
नाही नाही ती म्हणून राहिली, मग तिचं काय तुम्ही डोक्यात घ्यायचं, तुम्ही मोठे का आम्ही मोठे?
अरे मग मी तिला तेच सांगितलं बाई, घरातला निर्णय मी घेणार आहे, माझं पोरग घेणार आहे, तू कोण बोलणार आहे मध्ये काही खाऊन?
हा आणि ती आत्ताची पोरगी घरात आली आपल्या, ती आपल्याला शिकू राहिली का अक्कल?
अरे मग मी तिला दादा काही बोललो, तूच म्हणला असं बरं ते मात्र माझ्या बायकोला कुरकुर करायला काही काम ना माझं.
हो पण मग मी काय म्हणतो, तिचं तुम्ही ऐकायचंच नाही ना, तुम्ही डायरेक्ट व्यापारी बोलून इकून टाकायचं ना, तिचं काय नाही
आता कसं नको ऐकू, सुन ती बा माझी काय उद्या काय म्हणणार, तू काय म्हणशील उद्या तू म्हणशील माझ्या बायकोने एक शब्द काढला म्हणून मी काय केलं, पकडा म्हणलं थांबव, मी तुला संध्याकाळी सांगतो.
काय म्हणन मी? आता तुम्हाला माहिती आहे मी आता ते वावरातलं पाहू काय जनावरांचं पाहू,
अरे बाबा मी तेच म्हणलो, इकडं शाळा त्या पाशी इकड्या काय गावड्या पाशी ती आठ वाजता उठती.
आणि मग पहा तुम्ही विचार करा.
हा आणि कोणा करायचं तुम्हाला सांग बरं, त्याशी ते झाटून घेता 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 वाट तोड ती गाय आहे ना, मोकळा गोठ आहे ना, ती कुणाच्या गायचं धावली हे माहिती गुडघा पाय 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 बाजू सगळी पाहिजे तरी मी तुम्हाला म्हणलो नाही मी.
हा अरे बापरे, तुम्ही तुम्ही उद्योग करायचेच नाही आबा.
अरे म्हणूनच मला एक एक टाकू इकून ही, पण ते बायको अजिबात आहे का तिला राग आलाय.
तिचं तिचं काहीच मनावर नाही घ्यायचं, तुम्ही डायरेक्ट इकायला डायरेक्ट आहे ना, ते कोण व्यापारी त्याला फोन करून बोलून घ्या, लगेच इकून टाका ती लगेच.
नक्की का? अरे का पाय या परी आपला पकडा नाही, एका मिनिटात पकडा फोन करतो मी.
पक्का ना
आपलं जोडदार.
तुमचे जोडीदार ते माग आलते तेच का?
हा तेच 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 तेच.
हा मग घेऊन जाईन गाडी, ते चांगल्या गावान खात्या गावानी जाईन.
अहो घास बीस घासी म्हणजे त्यातला बरं तो धंदा आहे, घरची दिली त्याची.
अहो लय भारी मग. हा भारी भारी.
हा लागला काय फोन
लागला का?
त्याला फोन उचलायला काय होतं?
ते लवकर उचलीत नाही ते, ते आता ते ऊस.
अहो नाही कामच तितकी. उचल उचल. हॅलो राम राम. हा पकडा ना, आबा बोलतोय मी. हा ते गायचं झालं बरं का, हा दे ठरली आमची.
तसं काहीच नाही, तुम्ही सुना सुनाचं मनावर घेऊन टाका ना. पोरग आहे माझं, मी कटकटीचं काही जाणं हे नाही. हा सांगितलं आता त्याच्या बायको समजून सांगितलं काय करायचं कसं काय.
या म्हणलो लवकर या म्हण.
हा या लगेच, त्याला जायचंय बाहेर थोडं. हा बाजाराला जायचंय त्याला. बरोबर या लगेच या. आलो आलो तुम्ही आलो लगेच आलो.
असं आहे का?
हा
बरं होईल लवकर ये- आले का मी बी मग मा उद्योग चालू होऊन जाईल.
हा हा आणि तिला सांग काय आहे घरात मध्ये ना, मी जर तिला बोललो ना तिला राग येईल. एवढी शहाणे सुरते माणसं येते, तुम्हाला सांग शहाणे सुरते माणसं येते, बाय माझं तुला काही कारण नाही का?
तुम्ही हा. काहीच नाही.
ती डायरेक्ट मध्ये माणसं चालली रे.
तुम्हाला बोली काय ती?
अरे मला काय मला बोलली नाही गाई द्यायची नाही, तुम्हाला आमकं करत नाही, तुम्हाला कोणती सांगितली.
एवढ्या उरकी लागते ना.
हा मग तिला आहे ना तू समजून सांग, माझ्या दाखतो नको सांगू उद्या काय म्हणत ती.
ऐका
अरे माझ्या माझा तो ऐक, माझ्या दाखता नको सांगू उद्या ती काय म्हणत, कारण पोराला चाडून वाढून सांगितलं आणि तो भेडा मार बायको मागे रापायची आहेस ती.
माग दापायची मी सगळं दापितो, पण तुम्ही काय म्हणते नको बारीक जीव आहे तिचा काय मारतो
अरे हा मारायची नाही बायको, डोळ्यात धाकत ठेवायची कधी, नुसती मारायचं काय पाहिला सारखी मारावं लागत नाही.
असं आहे का? डोळे वाचले का?
बायको बाय पाहिलं तरी बायको घाबरली पाहिजे. आता तिला डोळे असलो तूच घाबरतोय आता, तर बरं नाही तू चाल चाल.
डोळे वाचले का लगेच? चला मग.
बघा ना, गोठा बराच मोठा आहे हो.
हा बा चांगला मग. हा ना, गोठा लय मोठा बांधलाय.
हा आता हे लावून घ्या परत, काय काय भागात बरं का.
हा का?
हा लावून घ्या ते परत, मोकळं गोठ आहे ना आपला.
मग तर गोठा आहे हो.
हा
ठेपटाप चांगली बरं गायाची.
आहे ना.
हा
हा
बर हे काय.
ही गाय का?
हा पहिलं कारोडी.
हा का?
हा चार वाजता केली.
अरे वा भारी आहे बरं का.
हा तिथे लावू नका तिला, तुम्ही इथं थांबा, लांबून लावा.
हा का?
काय आहे ते आमच्या मोकळ्या काय सवय त्यांना सवय ना, त्याच्यामुळे आता मग लांबून बाकीची येतं ती कशी काय वाटलं तर भाऊ ते तटू पास माझी काय नाही भाऊ, आमची लहान लहान पोर काय बघ करते.
हा. पाहिलं रोज काय?
हा हा
पाहिलं रोज आहे का? अरे वा,
किती आहे?
किती चाय आहे का?
हा
भारी आहे बरं का.
किती दाती आहे?
हा ती चौशी आहे.
किती दाती आहे? चौशी आहे का?
हा बा तुम्हाला तुमच्या समोर काय पाका ना
बर.
हा
काय आहे, पहिल्या झोपेची तिच्या तीस लिटर दूध देती. दोन तीन जण आले मागितली होती, पण आम्हाला त्या टायमाला काही द्यायची नव्हती, पण मग आता द्यायची ठरवली नाही जायची.
आता तुमचा घरचा निर्णय झाला का पण?
हा आमचं पकडणार काय अडचण नाही.
काय अडचण नाही ना?
भाऊसाहेबाला विचारलं का?
हा भाऊ मला विचारलं,
विचारून घेतलं, भाऊसाहेबाला विचारलं का?
साऱ्या विचारलं आता पका सांगितलं नाही. आता तुम्हाला काय घ्यायचं नाव घ्या ते तो फोन आला काय नाही म्हणते ती काय द्यायची ती.
काय बाबा आबा काय करू राहिले? आले का? हे एक पकडा ना
हा
हा पकडणार नाही.
हे का? आणि हे आणि हे
हा ते त्यांची जोडदार आहे, ते त्यांचे भावा शेजारचं आहे जोडदार आहे.
असं आहे का?
हा
तीस लिटर दूध देती तिचीच ती गाय कारवड, म्हणून आम्हाला ते भरोसा आहे ती तीस लिटर वाली आहे बा.
हा हा हा
तुम्ही आता नाही का ते लिटरचा जाऊ द्या, तुम्ही सांगा द्यायची कितीला ते सांगा आम्हाला,
बर
द्या घ्यायचं बरोबर.
म्हणजे काय होईल तुमचा. हा द्या घ्यायचं सांगा.
पकडणार ना ते जाऊ द्या, बाकीचं कोणता जाते मग राहू द्या.
हा हा
आता कोणी कशी मागू किंवा काय मागू, आता पाच सहा आम्हाला तवा नाही दिली, पण आता आम्हाला काय आहे ना ती नव्वदला द्यायची, तशी एक पेटीची इच्छा होती.
हा
एक पेटी गाय पण नव्वदला द्यायची.
का त्या
पकडा ना आता गाईचा व्यवहार होईल का असा?
असं लाखन पेटीन दीड पेटीन असं कसं व्यवहार होईना?
हा
अहो एक लाख पाच हजारात मागितली ती, पण आम्ही इकली नाही त्या टायमाला.
अहो आता ते झालं ते झालं भाऊसाहेब, ते देतात झालं त्या गोष्टी गंगत झाल्या.
आबा घ्याय द्यायचं बोला.
हा व्यवहार होईना असं बोला हो. व्यवहार करायचा आम्हाला, व्यवहार आलो आम्ही असं बोला.
नव्वद आणि पंच्याण्णव काय हे काय होणार नाही.
हा
आम्ही बोललो तुम्ही दिले नाही.
हा
हा हा
हा तुम्ही सांगा ना, एक रुपया सांगता का दोन रुपये सांगता, तुम्ही बोला ना.
आता आम्हाला सांगा ना
बघा ना ना गाय अशी पासरला घेऊ.
हा
काय.
पासष्टला बरोबर आहे.
हा
बरं एक नंबर मागेल तुम्ही.
अरे काय एक नंबर मागायचं, एवढं एवढं कोंबडं साडेचारशे येत आहे आणि एवढी मोठी हत्ती सारखी काय तुम्ही पासष्टला बघा का?
मातीला काय असं काय ऐंशी लिटर दूध देते किती?
अहो ऐंशी लिटर दूध देत असते तुम्हाला एक लाखाला कोण ठुली असती? हे वर वर बोलायचं मला.
मग तेच सांगू राहिलो आम्ही.
आबा
हा
आबा आरडायचं काही कारण नाही बरं का.
नाही नाही हा हा
आबा पैसे द्यायचे बरं. ती उद्या किती दूध देतील काय ते आबा आबा
ते आज असं आहे
आम्ही असं बोललो नाही तुम्हाला.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आज माती.
आज तुमचं सोनं आहे पण आमच्या पुढं माती आलं का लक्षात?
हा हा आहे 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 हा का बरोबर बरोबर.
आ आता कसं आहे पका नाना मोठे व्यापारी आहे बरं का.
हा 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 नाही नाही
आम्हाला काय ते घरी पाळायची नाही, आम्हाला पुढं द्यायची ना ती.
बरं बरं.
मग आम्हाला चार दोन हजार रुपये मिळाले पाहिजे की नाही?
अहो तुम्ही किती काढा
हा पण मग
हा
पण योग्य योग्य सांगा ना.
हा
अरे पण मग यावर बोला ना, आज नव्वद आणि पंच्याण्णव चालत असतं का?
अहो ते असंच राहत. तुम्ही मला सांगा या मी म्हणतो बागायदारीकडे पार भुईमुग पेरल्यापासून तर उपटायचा, सारा धुवायचा, धायचा, पोते मारायचा, त्याला आयतो खुर्चीवर बस चाळीस घेतो का पंचेचाळीस घेतो का, त्याच्या मागं आम्ही करतो एक भाव आणि तो खातो डबल भाव.
हा बरं
बरोबर भाऊ.
तसं ना करू तुम्ही.
बरं पका ना आबा वीस कमी नव्वद हजाराला घेऊ आपण.
हम्म
वीस कमी नव्वद देऊन टाका.
हा
काय
वीस कमी नव्वद देऊन टाका.
अरे बावला झाला का तुम्ही? वीस कमी नव्वद म्हणजे किती झाले ते?
अहो तुम्ही देऊन टाका ना.
कशी
वीस कमी नव्वद
म्हणजे किती झाले तो ऐक ना.
विचारून पाहा त्यांना किती झाले.
अरे मग मला
अहो ते म्हणलं ना, मग काय आता तुम्ही काय मागं पुढे पाहता?
अहो त्याला कळत नाही, तो डोकर पाडायला बोला वीस कमी नव्वद तो सत्तरलाच मागू राहिलाय.
असं झालं ते.
आ तो ताब्यात त्याच्या मला तुम्ही द्याय ना. हा परपंच तो याच्या मागे खूप धुळीत मिळवला असता. बापा का ना अशी होईल भोगाय आता. पहा आता असलं तर मग चाल जाऊ द्या, याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं नाही असलं.
तुम्ही ऐका माझा ऐका, या बा एवढ्याला राहू द्या, एवढ्याला राहू द्या, एवढ्या वेळेस राहू द्या, पुढच्या गाईला आपण करून घेऊ काहीतरी.
हा
एवढ्या राहू द्या.
अहो पका नाना मला काय म्हणायचं, तुमचं गण म्हणणं आहे. अहो ती काय बंडलची होती.
अहो आहे पेटीची गाय आहे, दीड पेटीची गाय आहे, विषय कसा आहे तुम्ही एवढ्यात धरून राहू द्या, आपण पुढच्या गाईला पाहू काय
हा
आबा
करायचं.
बरं चला नोट काढा,
हा
ओ आबा हे झाकून झाकून ना करू, तुम्ही उघडं बोला ना, मला कळायला पाहिजे ना.
चल नोट काढ, मी सांगतो मला. थांब रे तू थांब. अरे तू थांब, तुला काय करायचं थांब. ह्या बा पका ना ही एवढे आणि एवढे रुपयाला द्या, काढा नोट काढा, द्या चल द्या काढून काढा.
दे चल चल जाऊ दे चल.
चल चल.
आबा गाय न्यायच्या टायमाला बरं का बघा नाना, आता त्यांना आहे ना
हा हा
एक चाळीस हजार रुपये तुम्हाला देतो आता,
चाळीस हजार रुपये देऊन टाकू.
हा हा
आणि गाय टेम्पोत घातली तर लगेच तुम्हाला उरलेले पैसे वरचे तुमच्या ताब्यात.
हा
टेम्पोत घालायच्या पहिले पैसे लागत.
बर ऐका. हा
आम्ही तेच सांगू राहिलो ना,
हा, घालायच्या टायमाला बरं का.
टेम्पोत पाय टाकायच्या आतमध्ये तुम्हाला पैसे देतो ना, मग तर काय आपला व्यवहार तर तुम्हाला माहिती आहे, आपलं गाजून वाजून व्यवहार आहे आपला अख्ख्या गावात.
बर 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 हा हा नाही भाऊ पकडणार तुमच्या जोड नाही हो, अजिबात नाही. नाही नाही एकच नंबर तुम्हाला आपण त्याशी बोललो होतो काय
मला
पकडा ना, हात मारा देऊन टाका त्यांना.
आई पैसे देऊन टाकायचे होते मग.
नाही नाही, पुढे दुसरा गायचा व्यवहार करायचा आहे.
दुसरे काय पैसे नाही.
हा दुसरं काय दुसरं काय घ्यायचं नाही का?
हा दुसरा व्यवहार करायचा आहे.
बर, हे चाळीस हजार रुपये तुम्हाला नगद दिले.
हा बर बर
हा, आता आम्ही संध्याकाळी टेम्पो न्यायला येतो,
एक दोन तीन चार पाच
हा हा
टेम्पो घेऊन आलो, गाय टाकली का लगेच पैसे तुमच्या हातात.
चाळीस.
नाही मग गाय टाकायचे पहिलेच आम्हाला पैसे लागत.
पका ना पका ना थांब रे, लवकर पहिले नको बोलू मधी.
अहो आबा, अहो व्यापारी काय करते?
अरे गप, अरे तू गप ना, मी बोल राहिलो, मी तुला बाप आहे ना. अबा पका ना, तुम्ही जे बोलले की बा गाय टेम्पूत टाकलो पैसे दे देऊ, गाय टेम्पूत म्हणजे तुम्ही टाकता तीन महिन्यांनी टेम्पूत, तर आम्ही सांभाळणार नाही. गाय तुम्हाला परदेशी न्यावं लागल.
संध्याकाळी येऊ राहिलो टेम्पो घेऊन.
अहो आज संध्याकाळी जेवून राहिलो आबा.
हा
आबा टेम्पो मीच घेऊन येणार आहे संध्याकाळी, गाडी गाय न्यायला.
अरे हा बाबा, अरे लोक काय करते, निम्मी पैसे बोली काय करतो ना, निम्मी पैसे ना गाय नेली की देऊ, आणि आठ आठ पंधरा पंधरा दिवस चारा घालू घालू माणसं बेजार होते.
तसं नाही होणार, या राजूला त्यासाठीच आणलंय.
तुम्हाला ऐकायला कमी आहे का?
नाही नाही ऐका, नाही नाही
ऐकायला कमी नाही ना. व्यवहार काय झाला आबा?
काय
आता तुम्हाला चाळीस हजार आणि टेम्पोच गाय भरायच्या टायमाला तुम्हाला बाकीचे पैसे देणार आहे.
हा
मी काय म्हणतो ऐका, तुम्ही चाळीस हजार घेतले पण यावर तर कळायला पाहिजे ना मला की तुम्ही केवढ्यात दिली केवढ्यात घेतली.
हा मग हा आता ते सरळ सरळ व्यवहार झाला.
चाळीस मध्येच घेतली का?
नाही नाही, चाळीस दिले आणि चाळीस भरायच्या टायमामध्ये म्हणजे ऐंशी दिले.
ऐंशी दिली का?
हा तुम्ही जे बोलले ना
तेच म्हणलं मग.
व्यवहार आहे
मला
हा
ना.
ते माझ्या लक्षात आलं का टेम्पोत भरायला, पण टेम्पोत भरणार कोणवरी हा मुद्दा घ्या ना.
हा मग आज संध्याकाळी भरायची ना, बाकीचे पैसे तुम्हाला टेम्पोत भरतानाच पैसे मिळणार आहे.
हा मग असा मुद्दा घ्या ना. गाय जर तुम्ही परदेशी जर नेली, परदेशी जर नेली तर तुमचा बांधेल. एक दिवस लेट झाली, चाळीसला यायचं आणि गाईला यायचं,
हा
परवा दिवशी
बस तुम्हाला.
आबा मी
हा
अहो आज संध्याकाळीच येत राहिलो.
ना, अहो थांबा एक मिनिट, मी ना संध्याकाळी या इकडे आणखीन एका ठिकाणची गाय भरायची ना, तेव्हा टेम्पो घेऊन येणार आहे ना, मग जाता जाता तुमची गाय टाकून येतो.
हा हा यातून पैसे घेऊन येणे तर काय नाही टाकून.
नाही नाही, पैसे घेऊन येणार ना.
अहो मी येणार आहे आबा संग,
हा मग पैसे घेऊन आज मग काय असेल कोणी या तुमच्यातलं,
आम्ही दोघं येणार आहे.
हा
ठीक ठीक काय असेल कोणी या, चला
अजून दोन गाया पुढे टाकायच्या. राजू भाऊला त्यासाठीच बोलावलं, तो म्हणे गाय लय मोठी असली तर मग मला टेम्पोत बसणार नाही.
बर.
म्हणलं भाऊ तू चाल पाहायला, तुझ्या डोळ्यानं पाय, गाय जर बारीक घातली तर टाक.
हा ते बोलाय का?
हा चला.
हा बरं काय असेल चला
चला मग काय अडचण.
चला मग.
काय या झाला काय टेन्शन नाही.
हा व्यवहार बरं बरोबर.
आता चहा होतो.